इचलकरंजीत पोलीस बांधवांसाठी मोफत आरोग्य शिबिर संपन्न, अनेक कर्मचाऱ्यांची तपासणी. इचलकरंजी पोलीस दल, अलायन्स मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, सेवासदन निरामय हॉस्पिटल आणि लोककल्याण चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने शहापूर पोलीस ठाणे येथे पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. सतत कर्तव्यावर असणाऱ्या पोलीस दलाच्या आरोग्याची काळजी घेत त्यांच्या आरोग्य तपासणीसोबत योग्य वैद्यकीय मार्गदर्शन उपलब्ध करून देणे हा या उपक्रमाचा प्रमुख उद्देश होता. शिबिरामध्ये सर्व पोलीस बांधवांची सर्वसाधारण आरोग्य तपासणी, रक्तदाब, रक्तशर्करा, बीएमआय, नेत्र तपासणी, हृदयविकार तपासणी, ईसीजी, HIV, CBC अशा विविध चाचण्या घेण्यात आल्या. तसेच तज्ज्ञ डॉक्टरांनी वैयक्तिक समुपदेशन करून आवश्यक सल्ला दिला. या उपक्रमाला पोलीस अधिकाऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या शिबिराचे उद्घाटन अपर पोलीस अधीक्षक अप्पासाहेब जाधव यांच्या हस्ते झाले. यावेळी पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड, पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड उपस्थित होते. पोलीस दलाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या आरोग्य संरक्षणासाठी अशा उपक्रमांची नितांत गरज असल्याचे मत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी व्यक्त केले. या आरोग्य शिबिरात सीपीआर कोल्हापूरचे समुपदेशक अभिजित रोटे, आयजीएम इचलकरंजीच्या समुपदेशक अर्चना लोंढे वाघमारे, अलायन्स हॉस्पिटलच्या doctor Madhura Mahajan, field officer Sadanand Gaikwad, Omkar Lohar, Sevasadan निरामयचे doctor Nitin Jadhav, field officer Swapnil Ghatge, Lokkalyan ट्रस्टचे doctor Sumit Patil, programme manager Umesh Birange, तसेच सामाजिक कार्यकर्ते व पोलीस मित्र गजानन शिरगावे यांच्यासह हॉस्पिटलच्या स्टाफचा सहभाग होता.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.